नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप 15 न्यूज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिबली या सोशल मीडिया ट्रेंडमध्ये भाग घेतलाय. भारत सरकारच्या अधिकृत एक्स हँडलनं AIच्या मदतीनं जिबली स्टुडिओच्या थीमवर बनवलेले पंतप्रधान मोदींचे फोटो शेअर केलेत. यामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांच्यासोबतचे फोटो देखील आहेत. ब्रिटनमधील विरोधी कन्झर्वेटिव्ह पक्षाचे खासदार बॉब ब्लॅकमन यांनी ब्रिटिश सरकारनं 1919च्या जालियनवाला बाग हत्याकांडासाठी औपचारिकपणे भारतातील जनतेची ब्रिटिश सरकारनं 13 एप्रिल पूर्वी माफी मागावी असं त्यांनी गुरुवारी संसदेत सांगितलंय. म्यानमारमध्ये शुक्रवारी झालेल्या भूकंपातील मृतांचा आकडा 10,000च्या पुढे जाऊ शकतो. युनायटेड स्टेट जिओलॉजिकल सर्व्हेने हा अंदाज वर्तवलाय. थायलंड, बांगलादेश, चीन आणि भारतमध्येही भूकंपाचे धक्के जाणवलेत. नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये शुक्रवारी राजेशाही समर्थक आणि रिपब्लिकन यांच्यातील संघर्ष वाढलाय. तिंकने परिसरात राजेशाही समर्थकांनी बॅरिकेड्स तोडण्याचा प्रयत्न केला असताना पोलिसांनी अश्रुधुरांचा आणि पाण्याच्या तोफांचा वापर केलाय. यात 2 जणांचा मृत्यू झाला असून 30 जण जखमी झालेत. भारतात जन्मलेले आणि 30 वर्षांपासून ब्रिटनमध्ये वास्तव्यास असलेले दिग्गज स्टील उद्योजक लक्ष्मी मित्तल ब्रिटन सोडण्याच्या तयारीत आहेत. तेथील नॉन डेमोसाईलची कररचना संपुष्टात आणल्यानं त्यांनी हे पाऊल उचलले. जगातील सर्वात दुसरी मोठी कंपनी बनवणारे लक्ष्मी 2000 एप्रिलमध्ये नवीन नियम लागू होण्याआधीच UK tax residency सोडू शकतात. राजेशाही समर्थक निदर्शकांनी राजेशाही पुनर्संचयित करण्याची मागणी केल्यानं काठमांडूमध्ये तीव्र संघर्ष जखल होता, ज्यामुळे कर्फ्यू आणि अटक करण्यात आली होती. मात्र आता सुरक्षा कर्मचारी आणि राजेशाही समर्थक निदर्शकांमध्ये झालेल्या हिंसक संघर्षानंतर या भागात तणाव कमी झाला असून नेपाळमधील अधिकाऱ्यांनी आज काठमांडूच्या पूर्व भागात लादलेला कर्फ्यू उठवलाय. रुबिओ यांनी यावर भर दिला की अमेरिकेला आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांनी व्हिसाच्या अटींचे पालन करावं अशी अपेक्षा आहे. जर आम्ही तुम्हाला व्हिसा दिला असेल आणि तुम्ही तो करण्याचा निर्णय घेतला तर आम्ही तो काढून घेणार आहोत असं म्हणाले. नोव्हेंबरमध्ये झालेल्या युद्धबंदीनंतर इस्रायल हिजबुल्लाह युद्धाचा शेवट झाल्यानंतर काल इस्रायलने लेबनॉनची राजधानी बेरूतवर पहिल्यांदाच हल्ला केलाय. लेबनॉनच्या बेरूतच्या दक्षिणेकडील उपनगरीत दहियेतवर इस्रायली हवाई हल्ल्यानंतर धुराचे लोट उठतायत.
7 ऑक्टोबर 2023 रोजी इस्रायलवर हल्ला करणाऱ्या पॅलेस्टिनी दहशतवादी गटाचा उल्लेख करून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि इतर अधिकाऱ्यांनी निदर्शनं आणि इतरांवर हमास समर्थक असल्याचा आरोप केलाय. अमेरिकन विद्यापीठाशी संबंध असलेल्या लोकांना, ज्यापैकी बहुतेक लोकांनी पॅलेस्टिनी समर्थक कारणांना पाठिंबा दर्शवलाय, त्यांना ट्रम्प प्रशासनाच्या स्थलांतरितांवरील कारवाईत ताब्यात घेण्यात आलंय. चीनच्या लष्करानं काल दक्षिण चीन समुद्रात गस्त घालण्याचं आवाहन केलंय, ज्या दिवशी अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी मनिलाबद्दल वॉशिंग्टनच्या वचनबद्धतेची पुष्टी केली आहे, जे जलमार्गावरील बीजिंगच्या काही दाव्यांवर विवाद करतात. काल अमेरिकेचे जिल्हा न्यायाधीश ब्रायन ई मर्फी यांनी संघीय न्यायाधीशांनी ट्रम्प प्रशासनाला त्यांच्या स्वतःच्या देशाव्यतिरिक्त इतर देशांमध्ये कायदेशीर अपील संपवलेल्या लोकांना त्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होईल असा युक्तिवाद करण्याची परवानगी न देता हद्दपार करण्यापासून तात्पुरतं रोखलंय. संरक्षण मंत्रालयाने काल हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत 156 स्वदेशी हलके लढाऊ हेलिकॉप्टर तसेच प्रशिक्षण आणि संबंधित उपकरणं खरेदी करण्यासाठी एकूण 62,700 कोटी रुपयांचे 2 करार केलेत, ज्यामध्ये कर वगळता एकूण 75,000 कोटी रुपये खर्च होणार आहेत. भारत अमेरिका टॅरिफ चर्चेसाठी सकारात्मक दृष्टिकोन अधोरेखित करताना राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हटलेत की नवी दिल्ली आणि वॉशिंग्टन DC दरम्यान टॅरिफ चांगलं काम करतील अपेक्षा आहे. काल पत्रकारांशी संवाद साधताना श्री ट्रम्प यांनी पंतप्रधान मोदी यांचं कौतुक केलंय आणि त्यांना खूप हुशार माणूस आणि एक उत्तम मित्र असंही संबोधलंय. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज करण्यात आलेल्या माओवाद विरोधी मोहिमेत सुरक्षा दलांनी 16 माओवाद्यांना ठार मारलंय असं पोलिसांनी सांगितलंय. यात 2 सुरक्षा कर्मचारीही जखमी झालेत. MS धोनीने माजी डावखुरा फलंदाज सुरेश रैनाला मागे टाकत इंडियन प्रीमियर लीगच्या इतिहासात 5 वेळा चॅम्पियन झालेल्या चेन्नई सुपर किंग्ससाठी सर्वाधिक धावा करणारा फलंदाज बनलाय. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्धच्या सामन्यात त्यांनी हा टप्पा गाठलाय, जिथे त्यांनी फक्त 16 चेंडूत नाबाद 30 धावा केल्यात. या बातमीसह टॉप 15 मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा news uncut.